ते एक अँटिक पीसचा व्यापारी माझ्याकडे आला, त्यांनी चार करोड रुपये या मूर्तीची किंमत केली. म्हटलं बाबा रे, मूर्ती विकून स्वतःची मजा करणारा माणूस मी नाहीये.
बरोबर.
काय काशीपीठाचे शंकराचार्य आले ते मूर्ती पाहण्यासाठी.
अच्छा.
ते म्हणले हिंदुस्थानात मी अशी एवढी सुंदर मूर्ती पाहिलेली नाही.
मला तर असं वाटतं हे आपले सात आठ राज्यांमध्ये थोडं हा असं एक पहिले.
हा, असं एखादं असेल. हा, असं एखादं असेल.
ऐसे न पुरे गाता कृपा करी दिनावरी महाराजा समर्था जय जय श्री शनी देवा.
काम असतं ना, हे बघा, हे सर्व इथे ठेवलेलं आहे. अजून काम सुरू आहे आणि भव्य मंदिर बनत आहे इथे. हा आपल्याला मी दाखवत नेतो हे इथे. आणि हे आहे देवळाचं प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वार आणि बाहेरचा परिसर. आणि कसं की आता संध्याकाळ होत आहे तर थोडं बेअर करावं लागेल लाईट कंडिशनने. आणि बाहेरून असं दिसत आहे बघा. हा, हे बाहेरून आहे. आता आपण जाऊया आतमध्ये.
हे माझ्या भावाच्या मुलांनी शूटिंग केलेलं आहे,
आणि हे आहे देऊळ, मुख्य देऊळ, जिथे शनी महाराजांची मूर्ती आहे.
आत्ताच गेलेलं आहे. आणि या हा जो मंदिर आहे तो नवीन बांधलेला आहे आणि त्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये त्या शनिदेवतेची स्थापना होईल.
पण आता मुहूर्त आहे, त्या मुहूर्तामध्ये हवन होम होणार आहे. इथे तयारी चाललेली आहे पूजेची.
दोन्ही कर जोडोनिया रखमालीन सदा पायी प्रसाद हाची मागे उदय काळ सौख्य दावी जय जय श्री शनी देवा.
आणि जो छोटा दुसरा मंदिर आहे तो पूर्वी त्या ठाण्यातल्या एका गुजराती माणसाने त्याला मदत केलेली आहे, माल सगळं दिला.
आणि मित्रांनो, गेल्या वर्षी जेव्हा मी आलेलो तर तेव्हा म्हणजे ओपन स्पेस होतं.
हा मंदिर, हा जो मंदिर आहे तो त्या गुजराती माणसाने माल दिला. आणि इथे पण इथे कचरा व्हायला लागली म्हणून त्यांनी ह्या बाबांनी नवीन मंदिर बांधलं.
आतमध्ये शनी महाराजांची ही मूर्ती जी स्थापना झालेली ती मूर्ती होती आणि असंच मी उभा होतो आणि तेव्हा एकदम ढगाळ वातावरण होतं.
नवीन जागा स्वतःनी घेतली आणि स्वतःनी ते खर्च खर्च सगळं केलं आणि त्या शनिदेवतेसाठी मंदिर बांधलं.
आणि ह्या शनी महाराजांची जी इथे मूर्ती आपण जे पाहत आहात ना, त्यांच्या मागे पण एक खूप मोठी स्टोरी आहे.
पण ॲक्च्युली ही घटना काय आहे ती बाबांच्या ह्याच्यात घडली, ती पुढे बघा, पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
तर ती काय स्टोरी आहे, खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे, तेही मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की काय माहिती आहे तेही आपल्याला माहिती देणार आहे. आणि हे जे देऊळ वगैरे झालेलं आहे ना, हे बांधकाम झालं आहे देवळाचं कम्प्लिटली, ह्याच्या मागे पण एक खूप मोठी कहाणी आहे. खूप इंटरेस्टिंग असणारा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, हे आहेत विजय पवारजी आणि शनी महाराजांची ही जी मूर्ती आपण पाहत आहात त्याच्या मागची जी स्टोरी आहे आपण ह्यांच्याकडून जाणून घेऊया आणि देवळाबद्दल जी माहिती आहे ना कम्प्लिटली आपण पवार साहेबांकडून जाणून घेऊया.
हेच ते बाबा आहेत आणि ह्यांच्याकडे एका माणसाने मूर्त ठेवली आणि ते तो माणूस कुठला तर मुंबईचा. आणि ह्यांचा पूर्वी हॉटेल होता, त्या हॉटेलामध्ये जेवायला वगैरे जात असतील
तिथे मी दोन हजार साली इथे हॉटेल चालू केलं.
हम्म,
तिकडे जाताना, कोकणात जाताना, मग ते त्यांची ओळख झाली, असं केलं
दोन हजार पाच साली एका माणसाची माझी ओळख झाली. त्याच्याकडे मूर्ती होती
हम्म, हम्म.
त्यांनी. बघा पुढे.
आणि त्याला इथे जागा पाहिजे चार पाच एकर.
हा, हा.
तर म्हणलं कशासाठी? तर म्हणलं माझ्याकडे शनीची मूर्ती आहे आणि मी इथे जागा घेणार आणि त्या जागेमध्ये मूर्ती मी ती गाडून टाकणार आणि वर्षा दोन वर्षांनी बाहेर काढायची, मीडियाला बोलवायचं, आम्हाला शनी महाराज जमिनीमध्ये सापडले.
हा, हा. हम्म. अच्छा.
म्हणलं हे तुझा प्रोजेक्ट मला काही बरोबर वाटत नाही, का शनी बरोबर असा खेळ खेळू नकोस बोललो.
हम्म, हम्म.
त्यांनी रावणाला रसातळाला नेलं, तो शनी बोललो आपल्याला नेल्याशिवाय राहणार नाही बोललो.
हो.
मग एक दिवस तो मूर्ती घेऊनच माझ्याकडे आला.
हम्म, हम्म.
म्हणजे हे तुम्ही ठेवून द्या. म्हणलं मी घरात शनी ठेवणार नाही बोलून, कारण शनी महाराज आहे ते, त्यांना कोण घरात ठेवणार. खूप आग्रह केला, ऐकायला तयार नाही. मी आता कुठं नेऊ, मी आता एवढा लांबून घेऊन आलोय, औरंगाबादचा माणूस होता, मुंबईत राहतो, कुठे मूर्ती ठेवणार मी.
हम्म, हम्म.
ते एक महिन्यासाठी तुम्ही ठेवा, नंतर मग मी काय ते बंदोबस्त करतो. माझी पत्नी म्हणाली जाऊ द्या, एवढी ते विनंती करतायत, एक महिन्याचा प्रश्न आहे. अरे बोलो, एक दिवसासाठी त्यांनी गुरु महाराजांना जेरी सांडलं होतं, तिथं आपलं काय म्हणलं, हा शनी आहे ते, आपण मनुष्य आहोत.
बरोबर आहे. आपण मनुष्य आहोत.
तर मग ठेवली आम्ही आणि ती मूर्ती त्यांनी माझं जुनं किचन होतं त्याच्या खाली आडवी टाकून दिली, निघून गेली. दुसऱ्या दिवशी त्याचा मुलगा आला. म्हणलं काय रे बाबा काय झालं? तर म्हणतो पप्पांना रात्री कान फुटले शनी महाराजांनी. <laughs> आम्हाला हसायला लागलो. हो म्हणे. मला आम्हाला आडवा का ठेवलास? मग त्यांनी ती मूर्ती उभी ठेवली, तिला हार घातला, काळं कपडे घातलं त्याच्यावरती आणि निघून गेला तो त्याही माणसाच्या मुलाने.
त्या माणसाचं मुलाने.
नंतर तो माणूस काय आलाच नाही. दोन हजार पाच पासून दोन हजार तेरा पर्यंत मूर्ती घरामध्ये होती.
बघा, ती शनीची मूर्ती नुसती आडवी ठेवली तरी त्याच्या स्वप्नात गेली आणि त्याला मारलं शनिदेवतेनी.
आता ह्या ही मूर्ती माझ्याकडे होती, ते लोकांना माहिती झालं माझ्याकडे शनीची मूर्ती आहे आणि ते अँटिक पीस आहे.
ब तर बघा म्हणजे कर्माचा किती तो तत्पर आहे.
ते एक अँटिक पीसचा व्यापारी माझ्याकडे आला, त्यांनी चार करोड रुपये या मूर्तीची किंमत केली.
आणि तो माणूस परत आलाच नाही.
म्हटलं बाबा रे, मूर्ती विकून स्वतःची मजा करणारा माणूस मी नाहीये, बरोबर काय माझी ऐपत होईल तेव्हा मी बसवेन त्याला, आज नाही उद्या पाच वर्षांनी दहा वर्षांनी जेव्हा होईल तेव्हा मी बसवेन, पण मी ती देणार नाही तुला.
का आला नाही? कारण तो शनिदेवतेला घाबरला. आणि ती सात आठ वर्षे त्याच्याकडे राहिली आणि आठ वर्षानंतर बघा, आठ आकडा हा शनीचा आहे, तर आठ वर्षानंतरच त्याचं मंदिर बांधण्याचं त्याच्या मनात उभं राहिलं.
तरी एवढी सुंदर मूर्ती आहे.
बघा, त्या बाबांच्या मनात बाबांच्या मनात उभं राहिलं आणि त्या शनिदेवतेंनी त्यांना मदत पण केली.
काशी काशीपीठाचे शंकराचार्य आले ते मूर्ती पाहण्यासाठी. अच्छा. ते म्हणले हिंदुस्थानात मी अशी एवढी सुंदर मूर्ती पाहिलेली नाही.
बघा कशी केली ती. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
शनीची मंदिरं बरीच आहेत, पण एवढी सुंदर देखणी मूर्ती मी कुठं पाहिलेली नाही.
शेअर नाही केलं तरी चालेल, पण बेल आयकन दाबायला विसरू नका.
मग आमच्याकडे एक स्वामी आहेत बालब्रह्मचारी, त्यांना आम्ही विचारलं, बोल काय करायचं आहे ते म्हणजे मंदिर बांधा. मग त्यांना सांगितलं जागा दाखवा, त्यांनी जागा दाखवली इथे.
हम्म.
म्हणजे ते आम्ही हळूहळू सुरुवात केली. योगायोगाने ठाण्याचे एक गृहस्थ आहेत, अमरावतीचे राहणारे, अर्जुन सीताराम नितनवार म्हणून, त्याने मला हे सगळं मटेरियल दिलं, मार्बल ग्रेनाईट वगैरे सगळं, मजुरी दिली आणि मंदिर झालं माझं. माझी काही तेवढी ऐपत नव्हती. महाराजांना बसायचं होतं, बसले ते.
हे ते मंदिर आहे, समोरला दिसतं ना, हे ठाण्याच्या मित्तल माणसांनी दिलेली आहे.
पण त्यांची खूप विटंबना व्हायला लागली, लोक आजूबाजूला घाण करायला लागली. एक दिवशी महाराजांनी म्हटलं की हे काय आहे, तुम्हाला दिसत नाही पण मला दिसतं.
ते सामान दिलं त्यांनी, सगळं मटेरियल दिलं आणि ते मंदिर तिथे बांधलं. पण तिथे कचरा होत होती
महाराज म्हणजे शनी महाराजांनी.
शनी महाराजांना म्हटलं काय, मी काय करू शकत नाही, म्हटलं माझी काही तेवढी इन्कम नाही आहे.
म्हणून ह्यांनी ठरवलं, ह्यांच्याकडे ऐपत नव्हती, पण ते शनी महाराजांकडे त्यांनी निवेदन ठेवलं आणि ते निवेदन त्यांचं पूर्ण केलं शनिदेवतेनी.
आणि योगायोगाने माझं दोन हजार एकोणीस पासून म्हणजे कॅन्सरवरती औषध देतो, त्याची एवढी जाहिरात झालेली, लोक यायला लागले. मग मी ठरवलं आता महाराजांनी आपल्याला एवढं सगळं दिलेले, महाराजांसाठीच आपण खर्च करूया. आणि गेल्या वर्षी आम्ही ते कामाला सुरुवात केली.
हम्म.
नाही ते आता इथपर्यंत आलेलं आहे. शनी मंदिर बांधण्याचं माझं काही प्रयोजन नव्हतं, माझ्या डोक्यात शनी हा नव्हताच विषय, कुठलंही मंदिर बांधण्याचं नव्हतं.
शनी मंदिर एवढं सुंदर बांधलं ना, पूर्ण दगडी काम केलंय आणि ते दगडी काम करून सुद्धा ते दगडाचं बघा कसं म्हणजे त्याला घासलं त्या दगडाला आणि पूर्ण तेलुंग पूर्ण बनवलं मंदिर.
पण महाराज माझ्याकडे आले, ते बांधलं, त्यांनी सगळं करून घेतलं, आपण कोण करणार नाही, शनी महाराजांनी करून करून घेतलं सगळं त्यांनी.
आणि खाली दगडी टाकलेत बघा. खाली काही समजा त्यांनी घासलेलं नाही, पण त्या मंदिराला बघा कसं सुंदर केलेलं आहे. मंदिर तुम्ही जर बघितलं तर खूप सुंदर केलेलं आहे, खूपच म्हणजे खूपच. बघा तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा.
किती सुंदर केलं त्यांनी हे बांधकाम. बघा बघा हे खांब बघा, किती तेल म्हणजे किती तेळुंग केले, किती घासलं आणि किती पॉलिश केली असेल. हे सगळे पॉलिश केल्यानंतर मग ह्याला खर्च किती आला असेल याचा विचार करा. आणि भव्य मंदिर तर भव्य बांधलं, पूर्ण सभोवताली गेट केलं त्यांनी. बघा त्या बाबांनी, खरंच या
आणि पुरातन शैली आहे ही.
पुरातन शैली.
बाबांचे खूप आभार आणि ह्यांना मी खरंच म्हणजे ह्यांच्या चरणी माझं नतमस्तक आहे.
म्हणजे मंदिर असं कुठं बघायला भेटणार नाही. जुन्या काळची मंदिरं जी आहेत ना या शैलीमध्ये बांधली जायची.
आणि चिरेबंदीचं बांधकाम आहे कम लाल दगडामध्ये आहे, कम्प्लिटली आहे.
हो, लाल दगडामध्ये सगळं बांधलेलं, लाल लाल दगडात बांधलेलं आहे.
कोणाला जर शनी शांती करायची असेल तर तुम्ही पालीचा गणपती जेव्हा बघायला जाता तेव्हा पालीच्या गणपतीच्या साईडला हा मंदिर आहे. कोणाला पण विचारा की नवीन मंदिर बांधले स शनिदेवतेचं ते कुठे आहे, तर तुम्हाला ते मिळेल. गरम पाण्याचं कुंड आहे ना त्याच्या साईडला आहे.
आणि खूप ताकद आहे ते, या तीर्थक्षेत्राला खूप ताकद आहे.
आणि इथे तुम्ही तुम्ही शनिदेवतेचं काय शांती वगैरे करू शकता या मंदिरामध्ये, परवानगी आहे ते बाबा म्हणाले.
तुम्ही श्रद्धेने केलं त्याचं फळ तुम्हाला त्वरित मिळतो. त्या काळी बाईकचा हप्ता भरायला माझ्याकडे पैसे नव्हते.
हम्म.
आज माझ्याकडे दोन फोर व्हीलर आहेत, तीन बाईक आहेत. हा महाराजांचा चमत्कार आहे, महाराजांचा चमत्कार.
महाराजांचा चमत्कार. आणि त्यांना इथे यायचंच होतं आणि आपल्या हाताने मला वाटतं
यायचं होतं त्या जागेवर
बघा म्हणजे शनिदेवतेला बांधायला मंदिराला बांधायला पैसे नव्हते, त्यांनी शनी महाराजांनाच निवेदन ठेवलं आणि ते त्यांनी निवेदन पूर्ण केलं शनिदेवतेने.
मी बिअर बार कॉम्प्युटर टाकणार होतो. अच्छा. तसे ते पेपर बनवून दिले, पण नेमकी माझी फाईलच गहाळ झाली.
आणि त्यांचं बघा एवढा पहिला जेवढा पैसा आला म्हणजे कॅन्सरची दवा विकतात ते.
ती महाराजांना यायचं होतं ते. हा चमत्कार आहे.
आणि कोणाला जर कॅन्सर होत असेल तर ह्या गावा ठिकाणी या, मुंबईला वगैरे तुम्ही हॉस्पिटलमध्ये एवढे पैसे खर्च करायच्या ऐवजी ह्या बाबांकडे या, तुम्हाला कॅन्सरवर नक्कीच उपाय मिळेल. कारण कॅन्सरवर कुठे पण उपाय नाही मिळत, ह्यांच्याकडे अशी काही दवा आहे ते कॅन्सरवर उपाय म्हणून देतात आणि तो माणूस बरेच वर्ष जगू शकतो.
गेल्या वर्षी पण मी आलो होतो, मी कमीत कमी सात ते आठ मिनिटं ना मूर्ती
आणि इथे शनिदेवतेची पण कृपा लाभेल.
बघत तिथे उभा होतो, कारण त्याचं तेज म्हटलं ना एकदम जबरदस्त तेज आहे.
आज आज तेज बघा ना, शनी जयंती आहे आज.
हो.
तेज बघा, आज तेज महाराजांचं वेगळंच आहे. आज आता अभिषेक होईल, अभिषेक करताना त्याचा व्हिडिओ काढा.
आणि कसं थोडे हसरे असं वाटतं की स्माईल आहे, म्हणजे प्रसन्न आहे.
हम्म. हा, प्रसन्न प्रसन्न.
काहीचा असतो ना की शनिदेव म्हटलं तर घाबरतात लोकांना
तुम्ही ही मूर्त पाहिलीत
नाही नाही, शनी काय कोणाचं वाईट करत
बघायला.
शनिदेवतेची, ही मूर्त म्हणजे साक्षात पांडुरंगासारखी दिसते.
नाही. तुम्ही जे कर्म करता त्याची फळं तुम्हाला मिळतात. तुम्ही न्यायदेवता आहे ती.
पंढरपूरचा पांडुरंग कसा आहे तशीच ही मूर्त दिसते आणि खूप हसरी आहे.
तुम्ही जर गुन्हा केला तर ती शिक्षा तुम्हाला भोगावीच लागणार आहे.
आणि सगळ्यांना भीती वाटते शनिदेवतेचं, पण
आणि किती वर्ष ही बोलले आपलं आपल्या घरी होती मूर्ती ही?
आठ वर्ष माझ्या घरात होती.
ही मूर्त जर बघून बघितलीत
आठ वर्ष घरात
दोन
तुम्ही तर
होती.
हजार पाचला आणि दोन हजार तेराला बसली.
प्रत्यक्षात तुमचा जो पिंडामध्ये डर आहे, तो पिंडामध्ये तुमच्या भीती आहे ती नक्कीच निघून जाईल.
आठ वर्ष घरामध्ये होती.
आणि तेव्हा हे सर्व काही प्लॅनिंग पण नव्हतं की
शेवटपर्यंत
काही नव्हतं, काही
असं
हा व्हिडिओ
नव्हतं,
होणार ते.
बघा.
पैसेच नव्हते जवळ, तर आपण काय करणार?
बरोबर
आणि लोकांकडे मागायला आपल्याला वेळ नव्हता. जेव्हा आपल्याकडे येईल तेव्हा आपण बघूया. स्वस्त शांत बसलो आम्ही.
बरोबर.
आणि विशेष म्हटलं तर दानपेटी वगैरे दिसत नाहीये.
नाही. काय भगवंत म्हणतो तू मला काय देणार, मी जे निर्माण केले तेच तू मला देणार.
बरोबर आहे.
तू देणार असेल तर तुझा अहंकार मला दे, तरच तू सुखी होशील. ते कागदाच्या नोटा अर्पण करून काय फायदा नाही, म्हणून आम्ही दानपेटी ठेवलेली नाही. आज जास्तीत जास्त लोकांना जेवायला घालायचं, अन्नदान करायचं, हे आमचं वर्षातून माझे दोन कार्यक्रम होतात.
दोन कार्यक्रम.
शनी जयंती आणि ज्या दिवशी मूर्ती बसली चौदा फेब्रुवारी, हे दोन कार्यक्रम मी करतो.
हम्म. हम्म.
बाकी मध्ये शनी अमावस्या दोन येतात वर्षाचे, ते कोण धार्मिक लोक असतात ते खर्च करतात, जेवण घालतात.
ते करतात ते इथे.
बस बस.
जय शनिदेव, जय शनिदेव, जय शनिदेव, जय शनिदेव, जय शनी.
ते बाबा दानपेटी पण ठेवली नाही त्या बाबांनी. का ठेवली नाही?
तिथे होमची व्यवस्था आहे, म्हणजे इथे कोण आलं तरी होम वगैरे करू शकतो.
कारण त्यांना माहिती आहे त्यांची जी दवा आहे कॅन्सरवर त्याच्यावर कुठे ना कुठेतरी
आणि तिथे काम सुरू आहे.
ते
शनिदेवता
अच्छा, ते
हनुमंताचं मंदिर आहे.
ग्राहक
हनुमंताचं मंदिर
हो,
आणणारच.
होणार आहे तिथे.
कारण का कशाला पाहिजे
तिथे हनुमानाचं मंदिर बांधलंय ते.
ते अजून मूर्ती काम झालं की मूर्ती स्थापना
दानपेटी मंदिरामध्ये
मूर्ती मूर्ती
करेल.
बघा.
बनवली ती
अच्छा, बनवली.
आणि कोणी पण त्या मंदिरात तुम्हाला जर
महाबलीपुरमला बनवली ती, तिथून
अच्छा, महाबलीपुरम.
शनिदेवतेबद्दल काय जर तुम्हाला जर प्रचिती आली असेल आणि तुम्ही
आली. एका माणसाने ती आम्हाला दिली ती मूर्ती.
आधी मूर्ती येणार आहे.
श्रीमंत झाला असाल तर तिथे तुम्ही
येणार आहे म्हणून तयार आहे.
ओके.
ते श्रावण महिन्यात बसवणार ते.
जेवण घालू शकता. ते बाबा बघा
अच्छा, म्हणजे
मग शनिवारी
जयंतीला जेव्हा जेवण घालतात आणि जेव्हा स्थापना केली ना,
इथे शनिवारी आले की लोक इथेही दर्शन घेतात,
हनुमंताचं
आता ते ह्या
इथेही दर्शन करतात.
हनुमानाचं दर्शन घेता, इथे दर्शन.
मंदिर ह्या मंदिर नवीन बांधलेलं आहे, ह्याच्यामध्ये स्थापना झालेली नाही, पण श्रावण महिन्यामध्ये याची स्थापना होणार आहे शनिदेवतेची.
मागे पिंपळाचं झाड लावणार आहे, एक शमीचं, एक रुद्राक्षाचं, तीन झाडं, बाकी सगळं लॉन करणार आहे मागे.
बघा शनिदेवता कशी दिसते पांडुरंगासारखी, सेम पांडुरंग, काहीच फरक नाही.
पवार साहेब,
पण एकच काय, ही शनिदेवता आहे ना ती कर्मावर आपल्या कर्मावर हे
पवारांना आवाज
शांती शांती शांती.
देते. जसं रावणाला पण दिलं त्यांनी, रावण असाच मेला नसता, प्रत्यक्षात श्रीरामाच्या हातून मेलाच नसता रावण, प्रत्यक्षात शनिदेवता कारणीभूत ठरलेले आहेत रावण मरण्यासाठी.
ओम नमस्ते रुद्रमन्यवरुतो ईशवे नमः. नमस्ते सुधन्वे बाहुभ्यां ते नमः. या विश्वतमाशुपूर्णो शिवा शरव्याया तवतया रुद्रप्रिया. बोला शनेश्वर महाराज की
जय. कारण एवढं वर्षापासून मी इथे येतो, पण कधी अपेक्षा नाही केलेली की ह्या परिसरमध्ये एवढं भव्य मला फ्युचरमध्ये काहीतरी बघायला मिळेल.
ही महाराजांची कृपा आहे सगळी.
त्यांची कृपा आहे, बरोबर आहे.
बघा, माझा संकल्प होता ज्या वेळेला माझ्याकडे पैसे येतील तेव्हा मी प्रथम शनी मंदिराचा जीर्णोद्धार करणार, हा माझा संकल्प होता.
करणार.
पैसे आल्यानंतर माझी नियत फिरली नाही. लोक पैसे आल्यानंतर गाडी घेतात पन्नास साठ लाखाची, मर्सिडीज, बी एम डब्ल्यू, सोन्या चांदीचे सोन्याचे दागिने घालून मिरवतात.
हम्म.
हे सगळं क्षणिक आहे.
हम्म. बरोबर
तुम्हाला अजरामर व्हायचं असेल तर असं कार्य करा की लोकांच्या लक्षात राहिलं पाहिजे, तर त्या कार्याला किंमत आहे. आज आम्ही जरी गेलो तर आम्ही काही दहा वर्ष वीस वर्ष जास्तीत असं जगणार, पण शंभर वर्षांनी सुद्धा आपलं नाव इथं राहणार आहे. कुणी मंदिर बांधलं, अमुक माणसाने बांधलं, कुणाच्या स्मरणात, आपल्या आईवडिलांच्या स्मरणात झालं.
बरोबर बरोबर.
निवासी विश्वाहि माया स्वदावोपद्राते पूजन्ये रात्रस्तु स्वाहा. ओम शुभ्रन्ते अन्नद्विजन्ते अन्नद्विषरूपे
जे अष्टविनायकची यात्रा करतात ते अगोदर कुंडावर येतात, गरम पाण्याच्या झऱ्यावर स्नान करतात, मग इथं विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतात, शनीचंही दर्शन
शिवाय ते जाणार नाही. हा, अच्छा, इथे येतात ते. हा हा.
हे इथे गरम पाण्याचं कुंड आहे, साईडला आहे, म्हणजे त्याचं दर्शन घेताना तुम्ही इकडे येऊ शकता दर्शन घ्यायला.
घेतात, मग गणपतीच्या दर्शनाला जातील. एक प्रथा पडेल ती, लोकांना माहिती नाही.
आणि इथे सगळं काही नंतर मारुतीचं पण स्थापना होणार आहे. ती पण मारुतीचं जे हे आहे मूर्त आहे ती पण कोणीतरी दान दिलेली आहे यांना त्या
त्यांचे धनंजय गद्रे गुरुजी हे सगळं आमचं पौरोहित्य करतात.
एकदम
ती सगळ्यांचीच अवस्था अशी होते, म्हणजे आता काय बोलायला शब्द नाही.
स्थापना करण्यासाठी. आणि खूप छान आहे, बघून तुम्ही येऊ शकता.
शब्द नाही, बरोबर आहे.
तुम्ही जेव्हा कोकणात जाणार तेव्हा इथे तुम्ही नक्कीच जावा
म्हणजे हे जे सगळं रूप बदललंय ना,
एकदम चित्र पूर्ण चेंज झालं
दर्शनासाठी.
ते म्हणजे कसं आहे, त्यांच्यावर त्यांनी बदलून घेतलं ते,
ज्याला शनीची पीडा आहे त्यांनी इथे
तर त्यांनी बदलून घेतलं,
त्यांनी करून घेतलं सर
जाऊ शकता.
त्यांनी करून घेतलं.
त्यांनी ते करून घेतलं. म्हणजे अपेक्षाच नव्हती अशी एवढं सुंदर.
नाही, खूप छान.
उंदीर याच्यात हे आहे ना, प्रसिद्ध स्थान आहे उंदीर.
हो,
गरम पाण्याचं.
गरम पाण्याचं कुंड असल्यामुळे लोक एवढी येतात ना, इथे आल्याशिवाय इथे थांबल्याशिवाय जातच नाही. काय चाललंय इथे, तर राजवाड्यासारखे दिसतं ना बाहेरून. नाही म्हणजे एक वैभव आहे म्हणजे.
नाही, खरोखर खरोखर.
आणि खरंच त्यांची ना पवार काकांची खूप श्रद्धा आहे म्हणजे.
आणि इतरही मी कुठे बऱ्याच ठिकाणी शनी मंदिरचं दर्शन करायला गेलोय, पण हा एक वेगळंच वाटत आहे, एकदम वेगळं आहे.
हो नक्कीच. म्हणजे मला तर असं वाटतं हे आपले सात आठ राज्यांमध्ये एवढं हा असं एक होईल हे.
हा, असं एखादं असेल, हा, असं एखादं असेल.
म्हणजे अजून काम झाल्यावर तर एक वेगळीच.
बोलतात ना की स्पेशली डेडिकेटेड टू शनी महाराज.
नमामि तं विनायकं केतवाति भीकरं नभोतितार्कभास्वरं मत्सुरारिभीकरं नतारिकापदुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं केश्वरं महेश्वरं नमाश्रये परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं केतरोदरं वरं वरे भवक्त्रमक्षरं पाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं नस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरं किंचनार्ति.
दोन हजार तेवीसला मी संकल्प केला होता की मी शनी मंदिरचा जीर्णोद्धार करेन.
हम्म,
झाले काम, आता थोडे दहा टक्के राहिलेले तर होऊन जाईल. दोन हजार पंचवीसला माझा संकल्प असा आहे, मी आता हे ह्या वर्षामध्ये पाहिलं, हा कॅन्सर सारखी भयानक घातक बिमारी आहे, ही गोरगरिबांना झाली तर त्यांनी काय करायचं, कुठून पैसे आणायचे, कसे उपचार करायचे, त्या घरातल्या लोकांनी काय त्याला मरताना बघायचं का?
बरोबर आहे.
म्हणून मी एक संकल्प केलेला आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस पासून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मी एक हजार लोकांना मोफत दवा द्यायचं ठरवलेलं आहे.
हम्म,
त्याच्यावर संपूर्ण बरा होईपर्यंत उपचार मी मोफत करणार.
अच्छा.
एक हजार लोकांसाठी हा संकल्प मी केलेला आहे. फक्त त्यांनी त्या माणसाने दारिद्र्य रेषेखालचा दाखला घेऊन यायचा की हा माणूस दारिद्र्य रेषेखालचा आहे, आपण त्याला मोफत औषध देऊ कंप्लीट बरा होईपर्यंत. हा मी संकल्प केलेला आहे आणि महाराज तो पूर्ण करतील याची मला खात्री आहे.
जोषाय मरुद्भ्यः सोमपिबहन्त्रचूरविद्वान् जय शत्रुप्रभुस्वातावयगुणे विश्वतो स्वाहा. ओम इंद्राणि मासुदान सुपत्नी महावश्रवं नैयस्या अपरकिञ्चन सामर्थ्यपति स्वाहा. ओम इंद्राणि मासुदान सुपत्नी महावश्रवं नैयस्या अपरकिञ्चन सामर्थ्यपति स्वाहा. ओम छन्दो देवी रवितया भवन्तु.
शासिनेला जय जय श्री शनिदेवा. प्रत्यक्ष गुरुनाथा चमत्कार दावियेला मेवोनिया शूळपाशी पुन्हा सन्मान केला. जय जय श्री शनिदेवा. ऐसे गुण किती गावू धणी न पुरे गाता, कृपा करी दिनावरी महाराजा समर्था. जय जय श्री शनिदेवा. दोन्ही कर जोडोनिया रखमालीन सदा पायी, प्रसाद हाची मागे उदय काळ सौख्य दावी. जय जय श्री शनिदेवा.
तर मित्रांनो, कसं वाटलं आपल्याला व्हिडिओ? मला खात्री आहे की आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल.